नमस्कार. घरोघरी मातीच्या चुली ही लोकप्रिय मालिकापैकी एक आहे. स्टार प्रवाह वाहिनीवर प्रदर्शित होणाऱ्या या मालिकेत सतत नवीन ट्विस्ट येताना दिसतात. मालिकेत दाखवल्याप्रमाणे ऐश्वर्या सतत रणदिवे कुटुंबाला त्रास देण्याचा प्रयत्न करते. तिच्या नवऱ्याला सारंगला हाताशी धरून ती अनेक कट कारस्थाने करताना दिसते. Janaki आणि Rishikesh ला ही सतत त्रास देते. आतापर्यंत अनेकदा तिने Janaki ला मारण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच घरात फूट पाडून Janaki आणि Rishikesh ला वेगळे करून त्यांना त्रास दिला. Rishikesh ला Janaki देखील ऐश्वर्याच्या कट कारस्थानाचा सामना करताना दिसत आहे. ऐश्वर्याचे खरे रूप समोर आल्यानंतर सारंगला पश्चाताप झाल्याचं पाहायला मिळाले. सारंगने ऐश्वर्याविरोधात जात Janaki आणि ऋतिकची मदत करायचे ठरवले. मग त्यांनी सारंगचा मृत्यू झाला अशी योजना आखून ऐश्वर्याला तिच्या जाळ्यात फसवण्याचं ठरवलं. आता ऐश्वर्याविरोधात संपूर्ण रणदिवे कुटुंब एकत्र आल्याचं समोर आलेल्या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. स्टार प्रवाह वाहिनीने सोशल मीडियावर एक प्रोमो शेअर केला आहे. त्या प्रोमोमध्ये पाहायला मिळतं की सारंग त्यांचे रूप बदलून घरात येतो. तो मनातल्या मनात म्हणतो की आईला हे सांगायला हवं की मी जिवंत आहे. त्यानंतर तो आईच्या खोलीत जातो, खोट्या दाढी मिशी काढतो आणि तो जिवंत असल्याचं सांगतो. प्रोमोमध्ये पुढे पाहायला मिळालं की Janaki Rishikesh आणि इतरांना म्हणते की मला खात्री आहे की आई आपल्याला नक्की समजून घेईल.